दक्षिण सोलापूर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून धर्मराज काडादी यांनी उमेदवारीची मागणी केली आहे.
मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं पुणे येथील गोलटेकडी निसर्ग मंगल कार्यालय इथं पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे, रोहित पवार यांच्या उपस्थितीत राज्यातील विविध विधानसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या निमित्तानं सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे संचालक सर्वेसर्वा धर्मराज काडादी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांच्याकडे उमेदवारी अर्जाची मागणी केली आहे. तसंच मार्ग फाउंडेशनचे संतोष पवार आणि सुनीता रोटे यांनी उमेदवारी मागितली आहे. तर इकडे शहर उत्तर मतदारसंघामधून माजी महापौर महेश कोटे आणि मनोहर सपाटे यांनी उमेदवारीची मागणी केली आहे. दरम्यान शहर मध्यमध्ये इच्छुक उमेदवारांची संख्या जास्त असून माजी महापौर ॲडव्होकेट UN Beria, माजी नगरसेवक तौफिक शेख, वंदना भिसे, प्रमोद गायकवाड यांनी उमेदवारी मागितली आहे. इकडे सर्वाधिक चर्चेत असणाऱ्या दक्षिण सोलापूर मतदारसंघातून शरद पवार गटाकडून धर्मराज काडादी निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे दक्षिण विधानसभा मतदारसंघात धर्मराज काडादी उमेदवार राहिले तर चांगलीच रंगत या मतदारसंघात पाहायला मिळणार आहे.